मुंबई इथून नागपूर इथे होणाऱ्या हिवाळी अधिवेशनानिमित्ताने लहुजी शक्ती सेनेचे संस्थापक अध्यक्ष विष्णू कसबे यांच्या नेतृत्वाखाली मुंबई ते नागपूर अशी पदयात्रा काढण्यात आली आहे. सदरची पदयात्रा ही खोपोलीहून पुण्याच्या दिशेने रवाना झाली आहे. समाजाच्या आरक्षणासाठी मुंबई ते नागपूर अशी पदयात्रा काढण्यात आली आहे. या पदयात्रेत लहुजी शक्ती सेनेचे पदाधिकारी देखील सहभागी झालेत. या पदयात्रेत नितीन वायदंडे, नितीन दोडके, अनिकेत हजारे, किरण थोरात, दत्ता धडे यांच्यासह लहुजी सेनेचे पदाधिकारी सहभागी झाले आहेत.
लहुजी शक्ती सेनेचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय विष्णुभाऊ कसबे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली मुंबई येथील साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे पुतळा सुमननगर इथून या महापदयात्रेची सुरुवात झालेली आहे आणि ही पदयात्रा हिवाळी अधिवेशनावर धडकणार आहे नागपूरला. बारा डिसेंबर रोजी नागपूरला आम्ही पोचणार आहे. एक्केचाळीस दिवसाचा हा प्रवास आहे. जवळजवळ बाराशे साठ किलोमीटर सोळा जिल्ह्यामधनं ही पदयात्रा जाणार आहे. आम्ही अनुसूचित जातीमध्ये अ अबकडनुसार वर्ग वर्गवारी म्हणून अ, स्वतंत्र आरक्षण म- मिळावं, ए बी सी डी व्हावा, अ, ते ही प्रमुख मागणी आहे. आणि महाराष्ट्रभर जे मातंग समाजावर जे अन्याय अत्याचार चालू आहेत ते थांबाव्या, या दोन मुख्य मागण्या घेऊन आम्ही अ, नागपूरच्या दिशेने निघालेलो आहे.
सर्वांना क्रांतिकारी जय लहुजी. आज दोन नोव्हेंबरपासून लहुजी शक्ती सेनेची महापदयात्रा मुंबईतून नागपूरच्या दिशेने निघत असताना आज आपण अ, खोपोली शहरामध्ये अ, काल रात्री आम्ही खालापूर रेस्ट हाऊस येथे मुक्काम करून सकाळपासून विष्णुभाऊ कसबे साहेब पायी चालत पुढं अ, घाटाच्या दिशेने गेलेले आहेत. आमच्या पदाधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत. काही पत्रकार बांधव जे आलेले आहेत खोपोलीमध्ये त्यांच्याशी आपण चर्चा करून सविस्तर आपल्या महापदयात्रेबद्दल अ, सविस्तर सांगावे अशा आम्हाला सूचना दिल्यानंतर आपल्या माध्यमातून आम्ही समाज बांधवांना सांगू इच्छितो, कळकळीची विनंती करतो इच्छितो की आज तिसरा दिवस आहे. तिसरा दिवस आज आमचा लोणावळा इथे मुक्काम असून चौथा तळेगाव दिशेने निघणार आहे. तळेगावला नंतर सहा तारखेला पुणे येथे अ, आम्ही मुक्काम असून त्या पुढं लोणी, यवत, टेंभुर्णी, कुर्डवाडी, बार्शी, अ, त्यानंतर आम्ही धाराशिव जिल्ह्यातून तुळजापूर, तुळजापूरवरून अ, लातूर, बुलढाणा आणि अशा पद्धतीने नांदेड, वाशिम, अकोला, अमरावती करून आम्ही एक्केचाळीस दिवस प्र प्रवास करून बारा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सांगता समारंभ होणार आहे. आमच्या संघटनेची प्रमुख मागणी जी आहे समाजासाठी की एस सीमध्ये एकोणसाठ जाती असताना अबकड वर्गवारी व्हावी आणि अबकड वर्गवारी आम्हाला गेल्या वर्षी सुप्रीम कोर्टाने आदेश दिलेला आहे, निकाल दिलेला आहे की राज्य शासनाने एस सी आणि एस टीमध्ये अबकड वर्गीकरण करावे.